नमस्कार, मी सौ दिपाली कुलकर्णी. ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर छाया महाजन यांच्या साहित्यछाया ह्या यूट्यूब चॅनलसाठी त्यांचाच अतिशय सुंदर असा एक ललित लेख मी सादर करते आहे, ज्याचं नाव आहे आभारी आहे. ऐकूया. आम्ही दोघी तिघी जणी एक जपानी सिनेमा बघत होतो, इंग्रजीत डब केलेला. साहजिकच खाली दिलेल्या ओळी वाचून मग वर बघणार. अर्थात अशा कसरतींची सवय झाली तरी अभिनयाचा भाग, विशेषतः भावनिक प्रसंग अर्धवट पाहिल्यासारखं वाटतं. त्यामुळे ते एकमेकांचं कंबरेत वाकून करणारं स्वागत किंवा तशाच पद्धतीने आभार मानणं हे जास्त पाहिलं जात होतं. मी हसत म्हणाले, जर हे कमी स्वागतशील राहतील किंवा आभार कमी मानतील तर जरा जास्त अभिनय पाहायला मिळेल. त्यांच्या कंबराही दुखतील, दुसरी मैत्रीण म्हणाली. नाही, सवयीची गोष्ट न केल्यामुळे त्या दुखतील, आणखी एक जण म्हणाली. आम्ही त्यांचा वाकून आभार मानण्यावर मनसोक्त कोटा करीत असतानाच माझी एक मैत्रीण म्हणाली, अगं त्यांच्यात आभार तरी मानतात, नाहीतर आपण. तरी तिच्याकडे पाहताना मला वाटलं तिच्या बोलण्याचा संदर्भ तिच्या व्यक्तिगत अनुभवाशी आहे. तिला एकटं गाठून मी हे विचारलंच. ती उदासीन हसत म्हणाली, जाऊ दे ग, मला हे नवीन नाही. दुसऱ्याच्या हाताखाली चाकरमानी करताना असंच घडतं. आमची नोकरी म्हणजे थँकलेस जॉब. पण तुला विचारावंसं वाटलं ह्यातच तुझं चांगुलपण आलं. माझ्यासाठी तुझं मन खंतावलं ह्याचंच मला अप्रूप. आभाराशिवाय कामं करायची मला सवय झाली आहे. पण thanks. तिच्या थँक्सनं माझ्या मनात नित्याचा विचार आलाच की ब्रिटिश गेले खरे, पण thanks सॉरीची रोपं लावून गेले. इथे असताना त्यांनी समाज नियमांची काटेकोर पेरणी केली. फुलांचं परागीकरण दिसत नाही ना, अगदी तशीच ही प्रक्रिया. जगात वागावे कसे हे पुस्तक आमच्या पिढीलाही आवर्जून दिलं होतं. ब्रिटिशांच्या सामाजिक चालीरीती सांगणारं पुस्तक मी उत्सुकतेनं वाचल्याचं मला आठवतंय. जगाशी ओळख व्हावी ही त्यामागची इच्छा. त्या चालीरीती वाईट आहेत असं नाही. आज thanks आणि सॉरी हे शब्द श्वासासारखे आपल्या तोंडून निसटतात. याला भारतीय भाषेतले पर्याय वगैरे शोधण्याची आता गरज नाही, कारण आपण खरोखर विश्वचे माझे घर असे झालेलो आहोत. पण ह्या शब्दांना आपण अर्थासहित वापरतो का, की त्याचा अर्थवाहीपणा लोपून ते नित्य वापरायचे गुळगुळीत झालेत?
ते डावलायचंच ठरवलं तर अहो साधं थँक्ससुद्धा म्हणत नाही, किंवा काम सांगताना प्लीज म्हणायचं जीवावर येतं, किंवा चूक करताना काही वाटलं तर नाहीच, पण आता नंतर तोंड देखलं सॉरीसुद्धा म्हटलं नाही, असे संवादही आपल्यातलेच. म्हणजे चालीरीती ह्या रीतीपुरत्या राहून त्याच्या मागच्या भावनांची फारकत झाली की काय हा प्रश्न पडावा. नीमा कुष्ठधामात नित्यनियमाने आठवड्याचे 2 दिवस जाते. कुष्ठरोग्यांची देखभाल करायची, विचारपूस करायची, मनोरंजनासाठी वाचून दाखवायचं, मनाचे श्लोक किंवा गीताईचा काही भाग त्यांना आपल्या मागे म्हणायला सांगून पाठांतर करून घ्यायचं, किंवा कधीकधी प्रोजेक्टर नेऊन सिनेमा दाखवायचा. अशी कामं ती स्वयंभावनेने करते. तिच्या बोलण्यात तिथले अनुभव नेहमी येतात. ती सांगत होती की एका म्हाताऱ्या कुष्ठरोग्याला दम्याचा आजार होता. एकदा ती तिथे असताना तो सारखा खोकत होता, थुंकत होता. दरवेळी बाहेर जाऊन थुंकणं शक्य झालं नसल्याने जवळ डबा ठेवला होता. त्याची एका हाताची बोटं पूर्ण झडली होती आणि एका अर्धवट हाताच्या खुडलेल्या बोटांनी दरवेळी तोंडापाशी डबा नेताना त्याला त्रास होत होता. सारखं उठून बसायलाही त्राण नव्हता. तोंडाबाहेर पडलेली लाळ तो पालथ्या हातानं पुसत होता. तिथे काम करणाऱ्या पगारी नोकरांना ही नित्याचीच बाब होती. पण त्याच्या डोळ्यातल्या असहायतेमुळे नीमा मात्र दिवसभर त्याच्या आसपासच राहिली. त्याला थुंकायला डबा देणं, तोंड पुसणं, स्पंजिंगसारखी कामं तिने केली. संध्याकाळी त्याला येते मी असं सवयीने बोलली. तेव्हा त्या म्हाताऱ्याचे डोळे भरून आले. बोटं झडलेले थोटके हात त्यांना कृतज्ञतेने कपाळावर टेकवले तेव्हा तिलाही रडू आलं. मला तिच्या सामाजिक कार्याबद्दल आदर होताच असं नाही, पण त्या दिवशी वाटलं की वेदनाग्रस्त किंवा दुःखी अशा कुठल्याही जीवाकडे जाणीवेनं पाहणं ही सेवेची सुरुवात आहे. आपण आजकाल मदतीची सांगड पैशाशी घालतो, हे दुर्दैव आहे. त्या म्हाताऱ्याचे जोडलेले हात आणि भरलेले डोळे कुठल्याही आभाराच्या पलीकडचे आहेत. म्हणून फ्लोरेन्स नायटिंगेल सेवाभावी झाल्या आणि मदर टेरेसांनी अनेक दुःखितांच्या वेदना आपल्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांमध्ये सामावून घेतल्या. अनेक अनामिक दात्यांनी छोट्या मोठ्या पद्धतीने खेडोपाडी दवाखान्यांसारख्या सोयी उपलब्ध करून मदत केली आहे. दीक्षितांसारखी अनिवासी भारतीय माणसं आजही भारतातल्या बालकांची व्यंग दुरुस्त करण्यासाठी पंढरीच्या वारीसारखी दरवर्षी भारतात येतात. त्यांच्याबद्दलची कृतज्ञतेची भाषा कायम आशीर्वादाच्या शब्दातून येते.
भुकेल्याला कोरभर अन्न, तहानलेल्याला पाणी किंवा म्हाताऱ्या, अपंग किंवा असहाय्य असलेल्याला एखाद्याचं काम करणं याला मदत हा शब्द फार मोठा वाटतो. आजकाल मोठ्या शहरांमधून एक एकटी राहणारी मंडळी हुरहुरलेली असतात. त्यांना पैसा, शारीरिक सुखसोयी उपलब्ध असतात, पण मनात आस असते, कुणाशी तरी बोलावं, कोणीतरी बरोबर असावं, एकटेपणा कोणात विभागून जावा. म्हणून आता मानसिक प्रकृतीसाठी सल्ला घेण्याची वेळ आली आहे. ही मानसिकता जाणून दाखवलेली सहानुभूतीसुद्धा मोठी मदतच आहे. मुंबईतलं धावपळीचं आयुष्य, छोट्या फ्लॅटमधली संस्कृती आणि अलिप्तपणा ह्यामध्ये माझा एक मित्र रमण गेला. तेव्हा तो चांगलाच वैतागला. गजबजलेलं घर आणि एकमेकांना ओळख देणारी गावातली माणसं ह्यांचं मोठेपण त्याला उमगलं. एक म्हातारा पारशी त्याच्या शेजारच्या फ्लॅटमध्ये राहत होता आणि त्यानं पाळलेला पामेरियन. त्याचं नाव फ्लेअर असावं, कारण म्हातारा त्याला फ्लेअर फ्लेअर अशी हाक मारत असे. कधीतरी दार उघडं असलं तर तो रमणला एक चोरटं अलिप्त स्माईल देई. अचानक एका रात्री त्या कुत्र्याच्या केकाटण्याचा, ओरडण्याचा आवाज वाढू लागला. मित्र बाहेर येऊन त्याने पारशाला हाका मारल्या. त्याने कुत्र्याचा आवाज थांबल्यासारखा होऊन पुन्हा दुपटीनं सुरू झाला. तेव्हा त्यानं खिडकीचं दार ढकलून पाहिलं तर म्हातारा जमिनीवर अस्ताव्यस्त पडलेला. त्यानं अर्थातच पुढची धावपळ केली. त्याला पॅरालिसिसचा अटॅक आला होता. नातेवाईक येई तो फ्लेअरची जबाबदारी घ्यायला बिल्डिंगमधलं कुणीही तयार नव्हतं. त्याला कीव कीव येऊन त्याने जमेल तसं त्याला सांभाळलं. 5-6 दिवसांनी म्हाताऱ्याची मुलगी आली. फ्लेअर फ्लेअर करत thank you डिकरा, thank you so much डिकरा म्हणत कुत्र्याला घेऊन गेली. तिच्या थँक्यूनं रमण अजिबात सुखावला नाही, उलट रागावला आणि 5-6 दिवस त्याने ज्या फ्लेअरला जीवापाड जपलं तो फ्लेअर त्याच्याकडे न पाहता कू कू करीत स्वगृही गेला. त्याच्या ह्या अपकारक वृत्तीनेही तो रागावला. मग महिन्यानं म्हातारा पारशी घरी आला. रीतीला चुकायला नको म्हणून रमण भेटायला गेला. म्हाताऱ्याचा शरीराचा एक भाग ढिला पडला होता. चेहरा उदास, कंटाळवाणा झालेला होता. पण रमणला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर अर्धा भाग उजळला. त्याने रमणला जवळ बोलावलं. चांगल्या हातानं त्याचा हात हातात घेतला. त्याचे डोळे भरून आले. त्यांनी फ्लेअर अशी हाक मारायचा प्रयत्न केला. अर्थातच शब्द स्पष्ट आले.
अर्थातच शब्द स्पष्ट नव्हते, पण ते मूकं जनावर झटक्यात उडी मारून कॉटवर आलं. एका डोळ्यानं त्यानं फ्लेअरकडे आणि रमणकडे पाहिलं. आश्चर्य म्हणजे फ्लेअर रमणच्या मांडीवर उडी मारून बसला. त्याचा हात चाटू लागला. म्हाताऱ्याच्या विकलांग डोळ्यात थांबलेलं पाणी टचमळू लागलं. रमणलाही भरून आलं. त्यानं हलक्या हातानं म्हातारबुवांच्या डोळ्यातलं पाणी पुसलं आणि तत्क्षणी ते तिघही कायमचे मित्र झाले. अशा आभाराला शब्दांची गरज कुठे असते? अशा वेळी कृतज्ञतेच्या अभिव्यक्तीला जी भावनेची जोड आहे ती आभारी आहे या शब्दांमुळे ठिगळासारखी वाटते. आभाराची भाषा दरबारात, प्रासादात किंवा श्रीमंतांच्या वाड्यावर असणार, अति आदरापोटी किंवा उपकाराच्या प्रत्युत्तरात असणारी. पण भारताच्या लहान गावात, खेड्यात, गल्लीबोळात मात्र ती पोहोचलेली नाही. लौकिक अर्थानं श्रीमंत नसलेल्यांच्या घरातही नाही. डोळ्यातनं, चेहऱ्यावरच्या भावातनं किंवा स्पर्शानंच ती व्यक्त झाली आणि होते. जिथे पाश्चात्यांमध्ये आईला प्लीज किंवा thank you शिवाय बोललं जात नाही, तिथे आई मुलाच्या नात्यात आजही आपल्याकडे फरक नाही. ते तसंच हक्काचं प्रेमाचं नातं आहे, शब्दातीत. पण झपाट्याने बदलणाऱ्या कालप्रवाहात नातेसंबंध बदलले. नोकरीच्या जागेवरच्या संकल्पना बदलल्या. नोकरीतला माणूस मान मोडून काम करायचं सोडून दुसऱ्याबद्दल असलेल्या जळफळीतून, वैरातून त्याची कंबर कशी मोडायची हे ठरवायला लागला. त्यातून चमचे तयार झाले. अशांना वापरून किंवा क्वचित न ओळखता येऊन सत्ता आणि पैशाचे डाव खेळणारे खेळाडूही तयार झाले. चाकरीत काड्या करणारे वाढले, तसे बेलाचं पान वाटणारे वाढले. चांगल्याची कदर करणारे बोटावर मोजण्याइतके उरले. एकत्र कुटुंब संस्था लयाला गेल्यासारखी झाली. न्यूक्लिअर कुटुंबात स्वची आणि स्वार्थाची जाणीवच तीव्र झाली. गरजांचं स्वरूप अतिवैयक्तिक झालं. त्यामुळे नातेसंबंध दुरावले. गावातल्या गावात वडिलांच्या 61ला मुलगा भाषण करू लागला. हे सगळं चालू असताना आणि चालू ठेवणाऱ्यांना आभारी आहे हे वाक्य फारच उपयोगी पडलं. लवकरच सॉरी या शब्दासाठी सुयोग्य आणि सर्रास वापरायचा असा पर्यायी शब्द सापडेल, म्हणजे तो काळाला सुयोग्य असा पर्यायही असेल. ह्या आभाराने किंवा सॉरीने एक मोठी गोष्ट साध्य झाली.
हे शब्द एखाद्या जरतारी चमकत्या जाळीसारखे आहेत. हे फेकले की दुसऱ्याच्या मनाचं पाखरू त्यात गवसणारच, असा सरळ सरळ समज आम्ही करून घेतलाय. मग तिथे भावना किंवा ओलाव्याचा प्रश्नच नाही. हा कर्तव्यपूर्तीचा भाग समजला तरी तो आनंदही मिळत नाही. अर्थात त्या शब्दामागची जाणीवही तेवढी तीव्र कुठे आहे? आपल्या समाजात एखादी नवी गोष्ट रुळवून घ्यायला सुरुवातीला त्रास होतो. कदाचित लोकशाही प्रवृत्तीचं ते द्योतकही ठरावं. पण ती रुळली की रसहीन उसाच्या पाचटासारखी होईतो वापरली जाते. मग ते कम्प्युटर्स, STD, PCO booths असो की राष्ट्रपुरुष आणि लोकनेत्यांचे पुतळे. पूर्वी राजकारणी किंवा समाज धुरंधरांच्या कार्याचा किंवा जीवनाचा शेवट तरी होऊ द्यायचे. आता सुपरफास्ट संस्कृतीत माणसं जिवंत असतानाच पुतळे उभारायला सुरुवात झाली आहे. आपली ऋण मानायची किंवा सामूहिक आभाराची ही पद्धत. तसंच सामूहिक कार्यक्रमांची पद्धत म्हणजे कार्यक्रम मंत्र्यांचा असो की सहस्त्रचंद्रदर्शनाचा, तो शैक्षणिक असो की गरिबांसाठीच्या योजनेचा, आभार प्रदर्शन हा भाग पाहिजेच. गंमत म्हणजे कार्यक्रमाच्या शेवटी हा आभाराचा भाग लोकांना इतका माहितीचा आहे की श्रोते शेवटाला उठून जातात. उरतात ते आभार मानून घेणारे आणि नाईलाजानं थांबलेले. पण हे मौखिक आभार कित्येकांना फार महत्त्वाचे वाटतात. वास्तविक शब्द ऐकून ते कानी सुख पावेन मनी असे आभार म्हणजे वरवरची भलावण. त्यामुळे केलेल्या कामाची नोंद घेतली जाते एवढंच, बाकी कृतकृत्य झाल्याचा भाग नाहीच. तरीही निदान वरवर का होईना आभार मानले नाही तर तेवढंही पदरी न टाकण्याइतकं माणसं करंटी असतातच. कारण एखाद्याला दुखावण्यासाठी किंवा सूड उगवण्यासाठी ही उत्तम संधी. मुळात माणूस हा बुद्धिमान आणि बिलंदर प्राणी. शस्त्र तो चांगल्यासाठी वापरेल तसंच विध्वंसासाठीही, समाजासाठीही आणि व्यक्तिगत स्वार्थासाठीही. ॲटम बॉम्ब आणि सत्तेत मिळालेली खुर्ची ही त्याची ढोबळ कडवट उदाहरणं. तर मग आभाराचं शस्त्रही तसंच वापरायला तो कसा सोडणार? शब्दाची खैरात नसलेल्या भावनांची भळभळ करीत आभारही आपण मानणार नाही आणि शब्दही न वापरता अनुल्लेखाने आपण मारणार. मानणार आणि मारणार यात फक्त रचा फरक. माझ्या सरळ मार्गी कष्टाळू मित्राला असे प्रसंग पुष्कळ आलेले. दिलेलं काम चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा त्याचा पिंड, त्यामुळे अर्थातच काम जास्त पडे. काम चांगलं करून दाखवण्याचा स्वभाव, त्यामुळे साहेब प्रभावित होतील ही भाबडी आशा. एकदा दिलेलं काम खराब केलं तर पुन्हा ते आपल्यावर सोपवलं जात नाही हा कानमंत्र दुर्दैवानं त्यानं घेतलेला नव्हता.
तर त्याच्यावर ऑफिसमध्ये एका कॉन्फरन्सची जबाबदारी सोपवली. तो धावला, ड्राफ्ट केले, पत्र लिहिली, फोन केले, प्रसंगी घराकडे संसाराकडे दुर्लक्ष केलं, रजा घेतली नाही, फायली घरी आल्या, घरच्यांनी कुरकुर केली, ते मनावर घेतलं नाही. कार्यक्रम पार पडला. आभार तर सोडाच, पण श्रेयनामावली वाचली गेली, त्यातही तो नव्हता. पण आयत्यावेळी काम केल्याचं दाखवलं, त्याचे मात्र विस्तृत आभार होते. तो कुचंबला, दुरावला, आश्चर्यचकित झाला. आपण वयानं वाढूनही अनुभवावर काही शिकलो नाही असं म्हणत पुन्हा स्वतःमधले दोष काढू लागला. त्याचा दुखावा पाहून मला वाईट वाटलं आणि कृतज्ञतेची अशी पावती देणाऱ्यांविषयी मनात घृणा निर्माण झाली, संताप वाटला. त्याची समजूत घालताना त्या आभाराच्या फसव्या फुग्यामागे कशाला लागलास असं मी म्हणाले आणि कामाप्रित्यर्थ आभाराची अपेक्षा कशाला केलीस म्हणून गीतेचा निष्काम कर्मयोग सांगत खडसावलंय. कृष्णासारख्या थोर पण व्यवहारी पुरुषांनी गीता सांगण्यापूर्वी अनेक जन्म घेऊन सज्जन लोकांना केलेल्या कामाचं श्रेय आभाराच्या रूपानं मिळणार नाही हे ओळखलेलं असणार आणि म्हणून निष्काम कर्मयोग सांगितला असणार. अनेक मानवी पिढ्यांचं निरीक्षण केलेलंच असणार. धूर्त व्यवहारी माणूस असा उपकृत नव्हे हे न कळणाऱ्यातला तो नव्हे. म्हणून तो तमाम जन्म घातलेल्या जीवांच्या कृतज्ञ प्रवृत्तीबद्दल स्वतःच स्वतःला सॉरी, चुकलो यार ही म्हणाला असणार. आणि आईच्या भूमिकेत स्त्रीला अडकवून टाकण्यापेक्षाही कदाचित एखाद्या तत्वज्ञ समाज बांधणाऱ्या मुलाधार माणसाची हीच मानसिकता असणार. त्यामुळे आता उरलो उपकारा इतका ह्या भूमिकेत जाणं सोपं होतं. मी माणसाच्या वाईटपणावर केलेली टीका किंवा श्रमाची प्रतिष्ठा न करणारी वृत्ती वगैरेवर जे काही सांगितलंय ते त्याला पटलं असावं. मी स्वतःलाही तर ते पटवतच होते. जाताना माझे हात त्याने हातात घेतले. नकळत त्याचे डोळे भरून आले. त्या थँक्ससाठी ओठ हलवण्याआधी मी त्याला थांबवले. ते शब्द बाहेर पडू दिले नाहीत. त्याच्या शाब्दिक आभारानं मला खरोखरच वाईट वाटलं असतं. धन्यवाद.